नमस्कार. पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या काही जागांचे मतदान पार पडले आहे. सातारा लोकसभेच्या जागेबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत, कारण या ठिकाणी सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तरी देखील दोन उमेदवारांमध्ये अतितटीची निवडणूक होईल असा प्राथमिक अंदाज आहे. हे दोन उमेदवार कोण, तर महायुतीचे छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे या दोघांच्यावर तुल्यबळ लढत पाहावयास मिळाली. दोन्ही बाजूनी प्रचार अतिशय चांगला केला गेला, काही मुद्दे मांडले गेले, विकासाचे मुद्दे मांडले, राजकीय आरोप प्रत्यारोप तर होत असतात, ते झालेही, मात्र विकासाचे मुद्दे दोन्हीकडून मांडले गेले. निवडणुकीनंतर मतदानानंतर अनेक लोकांनी पैज लावले आहे, कारण सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा कमळ एकदा उमलणार अशी अनेकांची कल्पना आहे, असा अनेकांचा कयास आहे, असा अंदाज आहे. कारण प्रचंड मताधिक्याने छत्रपती उदयनराजे भोसले हे विजयी होतील असा एका बाजूला अंदाज वर्तवला जात असताना नव्याने राष्ट्रवादीला मिळालेला तुतारीचा आवाज वाढेल आणि शशिकांत शिंदेंना पहिल्यांदा सातारा जिल्ह्यातील मतदार पसंती देऊन खासदार करतील असे बोलले जात आहे. कारण दोन्ही उमेदवारांबद्दल अनेक ठिकाणी पैजा लागलेल्या आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधान मतदारसंघापैकी चार आमदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या बाजूला होते, तर दोन आमदार हे शशिकांत शिंदे यांच्या बाजूला होते. कराड दक्षिण उत्तरचे आमदार अनुक्रमे पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब पाटील यांनी या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येण्यासाठी कसोशीचा प्रयत्न केला आहे, तर दुसऱ्या बाजूला मकरंद पाटील, महेश शिंदे, शिवेंद्रराजे भोसले आणि शंभूराज देसाई यांनी गड लढवून महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अतुल भोसले, जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांनी देखील या निवडणूक काळामध्ये आपला उमेदवार भाजपाचा निवडून येईल यासाठी कुठलीही कसूर केलेली नाही. तरी देखील आता यावर अधिकच बोलणे इष्ट होणार नाही, कारण सातारा जिल्ह्यातील मतदारांनी आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत देऊन मतपेटीमध्ये सीलबंद केलेला आहे. याचा निकाल चार जून रोजी लागेल. चार जूनला सातारा जिल्ह्यातील मतदारांनी कोणाला निवडले हे जरी स्पष्ट होणार असले तरी आज प्रत्येक विधानसभा मतदारसंघांनी आहे आम्ही अधिकचे मतदान देणार, मग ते उदयनराजे भोसले यांच्या नाव घेतले जात तर दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे यांचे नाव घेतले जात आहे. कारण दोन्ही उमेदवार तसे तुल्यबळ आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे, यामुळे त्यांना पुन्हा संधी मिळायला काही अडचण नाही असा एक मतप्रवाह आहे. तर दुसऱ्या बाजूला शशिकांत शिंदे हे नौके जरी असले तरी त्यांनी आमदार म्हणून काम केलेले आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केले आहे आणि बहुतांश करून तुतारी नव्याने आल्यामुळे आणि शरद पवारांच्या मानणारा हा सातारा जिल्हा असल्यामुळे शशिकांत शिंदे यांना खासदार म्हणून नव्याने संधी मिळेल असेही तर्क लढवला जात आहे. मात्र शशिकांत शिंदे असतील किंवा उदयनराजे भोसले असतील, या दोघांमध्ये कोण आघाडी घेतली, कोणी आघाडी घेतली, कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल, कोणाच्या अंगावर गुलाल पडेल हे चार रोज चार जून रोजी स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत ज्या लोकांनी आपला उमेदवार निवडून येणार यासाठी पैजा लावण्याचा नवीन कार्यक्रम सुरू झाला आहे. कारण जो तो आपल्या उमेदवारावर ठाम आहे, हाच उमेदवार निवडून येणार असा प्रत्येकाचा अट्टास आणि कयास आहे, अंदाज आहे. वास्तविक पाहता आता याच्यावर अधिकची चर्चा होण्यापेक्षा चार जूनची वाट पाहणे एवढंच आपल्या हातामध्ये आहे. मात्र तुतारीचा आवाज घुमणार की कमळ फुलणार हे चार जूनला स्पष्ट होईल. धन्यवाद.